नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत टॉप 5 हिंदी कॉमेडी शो, जे तुम्हाला हसून हसून वेड लावतील. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, तारक मेहता का उलटा चष्मा. या यादीतील पहिला नंबर घेतो तारक मेहता का उलटा चष्मा हा शो. 2008पासून चालू असलेला हा शो आजही प्रेक्षकांना हसवतोय. गोकुलधाम सोसायटीमधले मजेशीर कॅरेक्टर्स, जेठालाल, बबिताजी यांच्यातले किस्से आणि दयाबेनच्या भन्नाट स्टाईलने हा शो लोकप्रिय आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे Bhabiji Ghar Par Hain. अंगुरी भाभीचे सही पकडे है आणि विभूती नारायणची भाभीजींवरची क्रश, हा शो म्हणजे कॉमेडीचा जबरदस्त डोस आहे. Number 3, the Kapil Sharma show. Kapil Sharma या माणसाला कॉमेडी किंग का म्हणतात हे तुम्हाला हा शो बघून लगेच समजेल. कपिल आणि त्याच्या टीमचा भन्नाट विनोद आणि सेलिब्रिटी गेस्टचा धमाल परफॉर्मन्स हा शो सुपरहिट बनवतो. Number 4, FIR. Police स्टेशनमध्ये इतकी धमाल फक्त FIRमध्येच पाहायला मिळते. चंद्रमुखी चौटाला आणि तिची भन्नाट टीम यांचा हा कॉमेडी शो प्रेक्षकांच्या मनात अजूनही आहे. Number 5, office office. शेवटी पण महत्त्वाचा शो ऑफिस ऑफिस. सरकारी ऑफिसमधील लाल फितीच्या कारभारावर हसवणारा हा शो पाहताना तुमचं पोट दुखेल. तर हे होते टॉप 5 हिंदी कॉमेडी शो. तुम्हाला यापैकी कोणता शो सर्वात जास्त आवडतो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या धमाल व्हिडिओमध्ये.